अ, मावशी, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मीना अर्जुन घोरपडे, राहणार पिंपरी राजा.
पिंपरी राजा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, बरोबर.
हो. हां, संभाजीनगर.
अ, आपल्याजवळ हे जे जे काही धन्वंतरी कंपनीचं आयुर्वेदिक मेडिसिन आहे, तर हे आपण तुमच्या तब्येतीच्या कोणत्या प्रॉब्लेमसाठी वापरलं?
हां. गुडघ्याच्या, गुडघे खूप दुखतो.
गुडघे दुखत होते.
हां.
आणि याची माहिती तुम्हाला कोणी सांगितली?
ज्ञानेश्वर घोरपडे.
हे ज्ञानेश्वर माऊली घोरपडे.
हां.
नमस्कार माऊली.
नमस्कार.
अ, माऊली, हे आपण जे औषध दिले हे कशासाठी दिले होते काकूंना?
काकूंचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं.
बर.
काकूंचं एका गुडघ्याचं ऑपरेशन झालं, दुसरा गुडघा परत दुखायला लागला.
अच्छा.
आणि दुखायला लागलाच लागला, काकूंना गुडघे मांडी घालून बसायला जमत नव्हतं, चालायला जमत नव्हतं, एकदम स्थूलता आली होती.
हां हां. अच्छा, म्हणजे तुम्ही मांडी घालू शकत नव्हते आणि चालताना गुडघ्याला त्रास व्हायचा,
नाही. हां, वाजत होती, गुडघ्याचा आवाज येत होता.
गुडघ्याचा आवाज यायचा.
हां.
ज्यावेळेस मी तुम्हाला भेटायला आलो होतो त्यावेळेसही तो प्रॉब्लेम चालू होता, बरोबर.
हो. हां.
मग याच्यासाठी तुम्ही भरपूर ट्रीटमेंट वगैरे केली असेल ना?
हो.
अच्छा, मग ते त्यांनी काही फरक पडला नाही.
तिकडं नाही फरक पडला, पण इथं चांगलं वाटायला लागलं. नाही.
त्यानंतर तुम्हाला ऑपरेशन झाल्यानंतर हा त्रास झाला,
ऑपरेशन केलं, हा दोन दो दोन लाख रुपये टाकले ऑपरेशनमध्ये, तरी ऑपरेशनला काही रिझल्ट नाही आला.
तरी रिझल्ट आला नाही.
नाही.
मग त्यानंतर तुम्हाला हे धन्वंतरी कंपनीचं आपलं इम्युरिच, कॅलरिच, ओमेगा रिच आणि ऑर्थोरिच ज्यूस आणि ऑइल दिलं होतं मालिश करण्यासाठी. मग ते किती दिवसापासून घेताय तुम्ही आता हे?
एक महिना झाला.
एक महिना झाला आहे.
हो.
आता या एक महिन्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
लय फरक म्हणजे मांडी घालून बसता येऊ राहिलं.
आता तुम्हाला मांडी घालून बसता येत आहे? बरं, एक थकवा पूर्ण निघून गेला.
जे थकवा होता तो पण गेला पूर्ण आता लगे. हो.
चालताना वगैरे काही त्रास?
काही काही त्रास नाही आता.
काहीच त्रास नाही होत. बरं, मग अगोदर जसं तुम्ही म्हटले की काकड्यावरून आल्यानंतर थकवा यायचा, झोपून राहावं वाटायचं, तसं काही जाणवतं आहे का?
हा. हो, आता काही नाही, काहीच नाही आता.
अच्छा, आता तुम्ही मांडी घालून दाखवू शकता का आम्हाला?
हो.
दाखवा बरं. अच्छा, म्हणजे अगोदर तुम्हाला असं मांडी घालून बसणं जमत नव्हतं.
जमतच नव्हतं. नाही.
आता तुम्ही म्हटले की सकाळी भजनाला काकड्याला तुम्ही जाता, तर किती वेळ?
हो, दोन तीन तास.
तीन तास तुम्ही मांडी घालून बसू शकता, चार ते सात.
हो. चार ते सात. हा.
आणि त्यानंतर तुम्हाला काही त्रास वगैरे?
नाही, काहीच त्रास नाही.
कुठलाच त्रास होत नाही.
काहीच नाही.
ओके, बसा वरती. चालेल. म्हणजे एकंदरीत हे जे काही धन्वंतरी कंपनीचं आयुर्वेदिक मेडिसिन तुम्ही वापरलं त्याबद्दल तुमचं पूर्ण समाधान आहे.
हा. हो, पूर्ण.
बरं, असे जे काही गुडघ्याचे पेशंट असतात ज्यांना असा काही त्रास असतो, यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
हा.
का त्यांनी?
ते सांगून त्यांना असं आम्हाला इतका फरक पडला म्हणून तुम्ही पण घ्या औषध.
म्हणजे त्यांनी वापरलं पाहिजे.
हो. हां.
अच्छा. आणि तुम्ही अजून एक सांगितलं की काकांच्या नसाचा काही प्रॉब्लेम होता.
आमच्या काकांच्या नसांचा प्रॉब्लेम होता. आले आले तर ते भडकले होते आणि दोन लाख रुपये खर्च केले म्हणे, रिझल्ट नाही आला आणि तुझ्या यांना करणार.
अच्छा.
म्हणलं बाबा वापरून तर बघा.
<laughs> हां हां.
वापरलं तर त्यांचा आवाज बंद झाला. आता ती नस पण क्लिअर झाली, त्यांचं काम क्लिअर झालं आणि यांचं काम क्लिअर झालं.
अच्छा. बरं, त्या नसांसाठी काय वापरलं होतं आपलं?
अर्थ
ऑर्थो ऑइल वापरलं का?
अर्थ आहे.
त्यांनी फक्त मसाज केली तर त्यांची ब बंद झालेली जी नस होती ती पण सुरू झाली.
मसाज केली, ओपन ओपन झाली, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
अच्छा.
ते बी त्यांना ऑपरेशन सांगितलं होतं त्या नसांचं मग.
आता ऑपरेशन करण्याची गरज पडते का त्यांना?
नाही नाही,
नाही नाही.
बरं, ओके.
आता क्लिअर झाले एकदम.
म्हणजे एकंदरीत धन्वंतरीच्या या आयुर्वेदिक मेडिसिनबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
हो.
धन्यवाद.